नमस्कार मित्रांनो, Virar cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण काल संध्याकाळी टाकणीची जाळी टाकली होती, सकाळी उचलायला आलेलो आहे. तर सकाळचे साडेसहा वाजले आहेत आणि मित्रांनो बघू शकता तुम्ही काळोख पण आहे. तर आपण आता लवकरात लवकर जाळी उचलून घेऊया, कारण की ओटी लागलेली आहे आणि ओटीचा जोर वाढण्याच्या अगोदर आपण लवकरात लवकर जाळी उचलून घेऊया. बघूया आपल्याला आज जाळ्यामध्ये काय बघायला भेटते. चला तर जाळी उचलून घेऊया. मित्रांनो, जाळ्याला एवढे मोठे मोठे नांगर टाकायला लागतात, कारण की जाळ्याचं लोड भरपूर असतो. भरतीच्या टायमाला ते जाळे दुसरीकडे वाहून नाही जाणार म्हणून आपण बोट जाळ्याला नांगर टाकतो. तर बघूया मित्रांनो, आपल्याला जाळ्यात आज काय बघायला भेटते. ही जाळी मोठे मावऱ्याची आहेत आणि याच्यामध्ये मोठंच मावरं लागू शकते. कधी कधी छोटं पण लागते, पण जास्तीत जास्त मोठंच मावरं लागते. तर बघूया आपल्याला आज काय बघायला भेटते. मित्रांनो, अजून कालोखच आहे, उजेडलं की चांगलं दिसते. जाळे उचलायला पण आपल्याला बरं पडते उजेडलं की. बघूया, आपण काल संध्याकाळी टाकली होती. संध्याकाळी टाकतानाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवला नाही, कारण की एकटा असल्यामुळे ते जमत नाही मला दाखवायला.
आणि मित्रांनो, एक जालं आपलं उचलून झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काहीच नाही बघायला भेटलं. तर आपले अजून जाली उचलायची आहेत, ती उचलून घेऊया, बघूया त्याच्यामध्ये आपल्याला काय बघायला भेटते. बघा मित्रांनो, दोन्ही साईडला नांगर टाकायला लागते. नांगर टाकली नाही की आपले जालं समजायचं दुसरीकडे वाहिनीला गेलंच. तर एक जालं उचलून झालेलं आहे, आता दुसरे जाले उचलायला जाऊ. हे आपलं आउटबोट इंजन, हे चालू केलं का आपल्या दुसऱ्या जाल्यावर जायला आपल्याला बरं पडते, कारण की आपण लांब लांब जाले टाकतो म्हणून. आणि मित्रांनो, उजेडला आहे, उजेड आलेला आहे, तर आपण दुसरे जाले उचलून घेऊया, बघूया आपल्या दुसऱ्या जालेला काय बघायला भेटते. आता जे काय लागेल ना ते स्पष्टपणे बघायला भेटेल. बघूया मित्रांनो, आपल्या दुसऱ्या जालेला आपल्याला काय बघायला भेटते. जे भेटेल ते चांगल्याच साईजमध्ये बघायला भेटेल. आणि बघू शकता मित्रांनो, एक कोते आलेला आहे, जिवंत आहे, साईज पण मस्त आहे, जबरदस्त, एकदम जिवंत, एकदम पिवळ्या कलरचा. एक आपल्याला दुसऱ्या जाळ्यात कोत्या भेटलेला आहे, त्याला आपण नंतर काढून घेऊया. जाळ्याच्या एकदम शेड्यावरच पडला आहे.
आणि मित्रांनो पाहू शकता एकदम जिवंत साईजमध्ये कोत्या पडलाय. मीडियम साईज आहे पण मस्त आहे. बघा एकदम जिवंत आहे, भारी, एकदम जिवंत. साईज पण मस्त आहे, मीडियम साईजमध्ये आहे. पण ही साईज आपल्या जाळ्याला पडू नाही शकत, पण हा ह्याच्या तोंडामध्ये जाळ्याचं सूत घुसलं होतं म्हणून तो आपल्याला भेटला. बघा मित्रांनो मस्त आहे. तर याला आपण ठेवूया, आपली अजून जाळी उचलायची आहेत. आपण आपली दुसरी जाळी उचलून घेऊया. आणि मित्रांनो आपण आपल्या तिसऱ्या जाळीवर पण आलेलो आहे. तर बघूया आपल्या तिसऱ्या जाळीला काय बघायला भेटते. मित्रांनो जाळी मोठ्या फासाची आहे म्हणून आपल्याला जे काय बघायला भेटेल ते मोठंच बघायला भेटेल. छोटी मच्छी ह्या जाळ्यामध्ये कवचित पडते. म्हणजे तुम्हाला मी सांगितलं की आपल्याला जो आता कोत्या पडला एका जाळीमध्ये, तर तो त्याच्या तोंडामध्ये जाळ्याचं सूत अटकलेला म्हणून तो पडला, नाहीतर पडला नसता. बघूया जाळे अजून उचलायचं आहे, पुढे पूर्णपणे उचलून घेऊया, नंतर आपल्याला बघायला भेटेल. आणि मित्रांनो आपलं जाळं उचलून झालेलं आहे. तर आपल्याला जाळ्यामध्ये एक कोत्याच भेटला, अजून दोन जाळे उचलायची आहेत, त्याच्यावर पण आपण फटाफट जाऊ आणि उचलून घेऊ. आणि मित्रांनो आपण आपल्या चौथ्या जाल्यावर आलेलो आहे. तर बघूया आता जाळं तर आपण आपल्या बोटीत घेतलेलं आहे. हा जाळ्याचा शेडा आहे, शेड्यावरून तर उचलला आहे आपण. चला जाऊया पालवत पालवत, या जाळ्याला काय बघायला भेटते.
ह्या जाळ्यामध्ये काही ना काही असणारच मित्रांनो, कारण की हे छोट्या फास्यावालं जाळं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला काही ना काही नक्कीच बघायला भेटेल. तर चला, सुरुवात तर केली आहे, बघूया. आणि बघू शकता मित्रांनो, एक चांगल्या साईजमध्ये ढोंढेरा आलेला आहे. बघा मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं ना की आपल्याला या जाळ्यात काही ना काही नक्कीच बघायला भेटेल. तर जबरदस्त आहे, काढून घेऊया. एकदम शेड्यावरच पडलेलं आहे. आपण आताच जाळं उचलायला चालू केलं आहे आणि शेड्यावरच पडलेलं आहे. जाम भारी मित्रांनो, एकदम कडक साईज. बघा मित्रांनो काय साईज आहे, जबरदस्त साईज आहे. बघा, एक नंबर साईज, जाम भारी. याला आपण ठेवून देऊया. बहुतेक हे पण झाले आपल्याला सोडून द्यायला लागेल, कारण की जर भरतीचं वाहन जास्त आलं तर आपल्याला हे पण झालं पालावला भेटणार नाही. आपण हे झाले अर्धवट पालावून सोडून द्यायला लागेल. तरी पण बघूया, जेवढं पालावायला भेटते तेवढं पालावून घेऊया. आणि मित्रांनो पाहू शकता, बघा आपल्याला चांगल्या साईजमध्ये एक ढोंढेरं भेटलेला आहे आणि एक चांगल्या साईजमध्ये एक कोत्या भेटलेला आहे. तर ढोंढेरं कमसे कम एक दीड दोन किलोपर्यंत असेल आणि हा कोत्या अर्धा किलोपर्यंत असेल. तर मित्रांनो मस्त एकदम जबरदस्त पीस आहेत दोन्ही पण. मित्रांनो आपली जाळी सगळी पालावून झालेली आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्कीच मला कमेंट करा आणि Virar cha Koli यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.